Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आपली निशाणी.
धनुष्यबाण.
महायुती असताना सुद्धा सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी खायचा आणि परत महायुतीच्या पाठीचंच खंदील खुपसण्यासाठी उभं राहायचं, ही अशी राजकीय रणनीती त्यांची सुरू आहे. परंतु आम्हाला त्याचा काहीही फरक पडत नाही, मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो, कारण जनता ही सुज्ञ आहे, जनतेला पूर्णपणे कल्पना आहे. आणि आपण आता पाहिलेलं आहे की आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल हा महत्त्वाचा कौल म्हणून आपण सारेजण पाहता. त्यामुळे कर्जत मतदारसंघाच्या जनतेवर मी केलेल्या कामांवर माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे दोन हजार आगामी होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेनेचाच भगवा फडकणार, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही.
ग्रामपंचायत रस्पे व जांभरुक हद्दीतील असंख्य महिलांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कामाच्या कर्तृत्वावर आणि नेतृत्वावर विश्वास ठेवत सीमा लालचंद घरत व लालचंद सखाराम घरत यांसह त्यांच्या नेतृत्वाखाली रस्पे व जांभरुक ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य महिला कार्यकर्त्यांनी आज शिवसेना शिंदे गटातील पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या निमित्ताने आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रवेश केलेल्या सर्व महिलांचे हार्दिक स्वागत केले व भविष्यकाळात सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले. या पक्षप्रवेशावेळी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, महिला जिल्हा सल्लागार सुरेखा शितोळे, तालुका प्रमुख रेश्मा म्हात्रे, मनीषाताई भासे, मनीषा दळवी, सुनील रसाल, रमेश मते, उपतालुका प्रमुख दिलीप तांबळे, मनोहर तोरवे, अशोक रसाल, सुनील भालिवडे, मालू शेळके, संदेश सावंत, पंढरीनाथ पिंपरकर, नाथा आगज, रामचंद्र मिनमिने, प्रसाद थोरवे, मनोज भोईर, राजेश भोईर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सीमाताई घरत यांचं सामाजिक बांधिलकी जपत फार मोठं काम त्यांनी त्या पात्रज पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि या संपूर्ण पात्रज जिल्हा परिषद वॉर्ड असेल, सांडस असेल, या सगळीकडे त्या बचत गटाच्या माध्यमातून असेल, जेवढी सामाजिक बांधिलकी जपायला काम करतात तेवढं काम त्यांनी उभं केलेलं होतं. आणि आणि म्हणून म्हणूनच आज या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने महिला भगिनी या शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे एक असं नेतृत्व या संपूर्ण महाराष्ट्राला लाभलेलं आहे की गोरगरिबांची जाण असणारं नेतृत्व आणि लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये पोचलेले आपले राज्याचे सन्माननीय लाडके संवेदनशील मुख्यमंत्री यांच्यावर प्रचंड विश्वास जनतेने दाखवलेला आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसेनेची घौडदौड ही मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेला आहे. म्हणून या मतदारसंघामध्ये सुद्धा जे काम या पाच वर्षामध्ये आम्ही त्या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे, जनता कर्जतची सुज्ञ आहे, भूलथापा मारणाऱ्यांना जनता बली पाडणार नाही आहे, हा आत्मविश्वास पूर्णपणे मला आहे. मी ही जवळजवळ आता दोन हजार चोवीसची येणारी ही तिसरी निवडणूक लढत आहे, त्यामुळे मला या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे की कशा पद्धतीने जनतेचे प्रश्न काय होते आणि ते प्रश्न कशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आम्ही सारे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते पुढील काळामध्ये सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी नक्कीच करू. माझा आदिवासी भाग, ट्रायबल भाग मोठ्या प्रमाणात या कर्जत तालुक्यामध्ये आहे. जलजीवन मिशन योजना असेल, ज्या ज्या आदिवासी संदर्भातल्या ज्या ज्या योजना राज्य सरकारने दिलेल्या आहेत त्या साऱ्या योजनांच्या माध्यमातून तळागाळातील जनतेला महिला सक्षमीकरणासाठी आम्ही मोठं पाऊल या सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये उचलणार आहोत.
काय
केलेला विकास आम्ही शोधतोय असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांनी दौरे पण काढलेले आहेत. काय बोलायचं?
काय संदेश द्याल विरोधकांना?
नाही, संदेश मी देण्यापेक्षा संदेश ही कर्जतची जनताच त्यांना देणार आहे. त्यामुळे मी शांतपणे ते सगळं पाहत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कर्जत मतदारसंघाचा कशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघाचा मी आमदार झाल्यानंतर जो विकास या कर्जतच्या जनतेने पाहिलेला आहे, ती जनता काही विसरलेली नाही आणि विसरत नाही आहे. त्यामुळे जनतेला पूर्णपणे कल्पना आहे त्यांचा आहे. त्यामुळे आता विरोधक असतील किंवा आमच्यातलीच आता जे काही या ठिकाणी महायुती आहे, महायुती असताना सुद्धा सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी खायचा आणि परत महायुतीच्या पाठीचंच खंबीर खुपसण्यासाठी उभं राहायचं, ही अशी राजकीय रणनीती त्यांची सुरू आहे. परंतु आम्हाला त्याचा काहीही फरक पडत नाही, मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो, कारण जनता ही सुज्ञ आहे, जनतेला पूर्णपणे कल्पना आहे. आपण आता पाहिलेलं आहे की आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल हा महत्त्वाचा कौल म्हणून आपण सारेजण पाहता. त्यामुळे कर्जत मतदारसंघाच्या जनतेवर मी केलेल्या कामांवर माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे दोन हजार आगामी होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेनेचाच भगवा फडकणार, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये.